kalyan malshej राष्ट्रीय महामार्गावरील शहाड पुलावर डांबरीकरणाचे काम करण्यात येणार असल्याने या पुलावरील वाहतूक तीन ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांकरिता बंद राहणार आहे. वाहतूक पोलीस आयुक्तांनी ब्रिजवरील वाहतूक बंदची अधिसूचना काढली आहे, अशी माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक मिलिंद झोडगे यांनी दिली आहे. माळशेजहून कल्याणकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या ठाणे ग्रामीण हद्दीत डॅम फाटा मुरबाड येथे प्रवेश बंद करण्यात आला आहे. ही वाहने बदलापूर रोडने बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंगगड रोड, लोधा पलावा, शील डायघर रोड, पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. मुरबाडकडून शहाड पुलावरून कल्याणकडे येणारी सर्व प्रकारची वाहनांना दहागाव फाटा येथे प्रवेश बंद करण्यात आला आहे. ही वाहने दहागाव फाटे मार्गे वाहोली, एरंजाड, बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोधा पलावा, शीळ डायघर रोड, पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. कल्याणकडून मुरबाडकडे जाणारी वाहतूक ही सर्व प्रकारच्या वाहनांना दुर्गाडी येथे प्रवेश बंद केला आहे. ही वाहने पत्रीपूल, चक्कीनाका, नेवाळी नाका, बदलापूर मार्गे इच्छित स्थळी जातील.
नमस्कार. अ, कल्याण माळशेज राष्ट्रीय महामार्गावरील शहाड ब्रिज जो कल्याण आणि उल्हासनगर शहराला जोडतो तो तो ब्रिज आपण तीन अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस हा पूर्णपणे प्र अ, सगळ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद राहणार आहे. त्यांच्यासाठीचा पर्यायी मार्ग माननीय डी सी पी पंकज शिरसाट, ट्रॅफिकचे डी सी पी सर, त्यांच्या त्यांना जे अधिकार आहेत ते अधिकार वापरून त्यांनी एक अधिसूचना जारी केलेली आहे काल. त्या अधिसूचनेप्रमाणे माळशेज कल्याण माळशेज माळशेजकडून कल्याणकडे येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत डॅम डॅम फाटा मुरबाड येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. सदरची वाहने ही सदरची वाहने बदलापूर रोडने बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा, शीळ डायघर रोड आणि पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. तसेच दोन नंबरचं मुरबाडकडनं शहाड पुलावरनं कल्याणकडे येणारे सर्व प्रकारची वाहने यांना ठाणे ग्रामीणच्या हद्दीत धाग दहागाव फाटा, रायता गाव या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. ही सदरची वाहने दहागाव फाटा मार्गे ती डावीकडे वळणे घेऊन वाहुली गाव, मांजली, दहागाव, एरंज एज एरंजगाव, बदलापूर, पालेगाव, नेवाळी नाका, मलंग रोड, लोढा पलावा आणि शिळडायगर शिळडायगर रोड आणि ते पत्रीपूल मार्गे कल्याण शहरात येतील. तिसरं, कल्याणकडून मुरबाडकडे जाणारे वाहतूक ही सर्व प्रकारच्या वाहनांना दुर्गाडी या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आला आहे. सदरची वाहने ही पत्रीपूल मार्गे, चक्की नाका मार्गे, नेवाळी पालेगाव आणि बदलापूर मार्गे मुरबाड या ठिकाणी इच्छित स्थळी जातील. सदरची अधिसूचना ही तीन अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस लागू राहील. सर्व प्रकारची वाहनं आपल्या शहाड ब्रिजवर बंद करण्यात आलेली आहे. शहाड ब्रिजचं डांबरीकरणाचं काम सुरू करणार आहे तीन तारखेपासून. तरी सर्वांनी अधिसूचनेप्रमाणे नियमांचे अधिसूचनेचे पालन करावे ही सर्वांना नम्र विनंती. जय हिंद.